आई, हा ठीक आहे ना.
गाडी
आज कुठे आलोय आपण?
आपण आहे ना COSTCO मार्केटला आलोय.
COSTCO नाही ग, COSTCO येते.
हा, COSTCO.
हम कुठे दिसतंय का?
चल चल
हा, हे बघा इकडे ये, इथे बघ किती मोठमोठ्या टीव्ही भेटतात.
पुढं. अरे हो रे, हा सोनी.
हा, आणि
सोनी काय ब्राव
ब्रावो असेल ती, ब्रावी आहे.
ब्रावेर. हा, लय भारी आहे, मोठी आहे, मस्त आहे.
हे COSTCO मधलं टीव्हीचं मार्केट सगळ्यात पहिल्यांदा. इकडे सगळ्या टाईपच्या टीव्ही भेटतात.
हा, हे बघ ना, खूप भारी टीव्ही आहे.
दिसलं?
हा
आई, तुला सोन्याचा दागिना घ्यायचा आहे का?
हा, घेतला तर घेईल ना, का नाही घेणार?
ये तुला दाखवतो हिऱ्याची अंगठी वगैरे कशी भेटते बघ अमेरिकेमध्ये.
चालेल चल. हा हा, दाखव ना.
हे बघ, हे सगळे सोनं नाणं विकायला ठेवलेलं आहे. हा, दिसलं का?
ये.
सोन्याची चैन आहे.
हो रे,
हा,
हा बरोबर.
हे खरं सोनं आहे. हा
हा, मग दुकान आहे एवढं मोठं म्हणल्यावर ते काय रोडवरच थोडंच आहे.
आ- हा,
रोडवरच थोडंच आहे का? नाकातली आहे का नाकातली?
इथे नाकातली नाही मिळत गाय. काय आहे आता
अरे मला खरं ना नाकातली घ्यायची होती, तर नाकातली आहे का मी हे विचारते.
नाकातली? कोणाला घ्यायची आहे नाकातली?
मला पाहिजेल होती, पण मग आता इकडं नाही आहे ना म्हणून, नाही तर मला एक खरंच नाकातली घ्यायची होती.
हा, इथे नाकातली नाही भेटत ग.
इकडं कदाचित ना कोणी नाकातलं घालीत नाही ना, त्याच्यामुळं नसेल, नाही तर मी ना एक नाकातली घेऊन जाणार होते.
बघ बांगड्या भेटतात बघ, बांगड्या दिसत्या का?
हो, हे काय या बांगड्या
हम्म.
या कितीपर्यंत आहे?
ते सोन्याचं पाणी दिल्यासारखे असतात कधी कधी.
हा,
त्या सहाशे चाळीस पन्नास चाळीस पन्नास साठ हजाराच्या आहेत त्या.
बापरे, किती आहे त्या? हे दोन्ही जोड आहे का त्याच्यात?
हो, हे बघ इकडे हिऱ्यांचं आहे.
हा, नाही हिऱ्यांचे छान आहे ना, पण हिऱ्यांचे आपल्याला कानातले नाही आवडत.
हम्म,
हिऱ्यांचे कानातले नाही आवडत.
कारण माझ्याकडं चार पाच जोड आहे, म्हणून मला कानातले नाही घ्यायचे. घेतली असते ना तर मी खरी नाकातलीच घेतली असती. मला नाकातली घ्यायची आहे, पण नाकातली तर काही दिसत नाही. <coughs> बघितलं तर सगळं ते कानातले आणि हेच दिसत्या.
काय झालं आई?
हे काय आहे?
काय असेल सांग तू मला.
अरे बापरे, नाही सांगता तर नाही याचं बाबा, पण काही तिजोरी बिजोरी आहे काही नाही.
हम्म? अं,
ए बाबा हळू रे.
मी असं ऐकलेलं, तुझ्या वडिलांवर दरोडा पडलेला लहान फार पूर्वी.
हा. हो, दरोडा पडला होता माझ्या वडिलांवर बाबा, लय मरता मरता वाचले होते.
हा?
ही तिजोरी दिसते लहानशी.
हो.
हे बाबा कुत्ती त्याच्यात कप्पे.
हा, ही तिजोरी आहे. जर ही तिजोरी त्या काळात असती ना तर दरोडेखोरांना काहीच भेटलं नसतं तुझ्या वडिलांकडून, आजोबांकडून.
हा बरोबर. काय नव्हतं बरोबर.
हा, त्या काळात
पण त्या जमान्याला असं कुठे सोय होती बाबा?
काय?
त्या जमान्याला अशी सोय नाही होती ना.
हे बघ, तुझ्याकडे जास्त पैसे आले ती मोठी तिजोरी घे.
हा तर ही ती हा ही तिजोरी घ्यायची मग ती हा चालेल.
नाही, ही नाही, ती मोठी तिजोरी घे. आणि जर हा आणि जर तुझ्याकडे कमी पैसे असेल तर ही छोटी तिजोरी घे.
हा ही छोटी नाही, कशाला मोठीच घेईल ना.
पण तुला माहिती आहे तिजोरीची किंमत किती आहे?
सांग ना.
मोठी तिजोरी साठ हजाराची आहे.
मोठी? अरे बापरे.
हा, आणि छोटी तिजोरी, हा बघ, हा बाळ जे हात लावतोय ना, ही छोटी तिजोरी काहीतरी
हा हा तो तो पण हात लावून बघतोय.
वीस हजाराची आहे.
हा हा नाही, मोठीच घ्यायची ना मग, म्हणजे एक खटी ठेवायला बरे होतील.
हा, पण आता काय मोदींनी कॅश बंद केली आहे. आता सगळं आपल्या भारतात ऑनलाईन चालतं.
ऑनलाईन अरे हा, हातात पैसाच नाही भेटू राहिला आजकाल.
हम्म.
लय क्वचित पैसा येतोय, नाही तर पहिला कसा भरपूर.
मग काय ठेवायचं माहितीये का?
हा
दाग दागिने ठेवायचे ह्या तिजोरीमध्ये.
हा दागिने ठेवायला चांगली आहे म्हणा.
हा,
भरपूर मोठी पण आहे, कॅश पण ठेवू शकतो. पण कॅश नाही नाही, कॅश जी असेल ती आपली, जास्त जरी नाही तर जी असेल ती तर ठेवणार की नाही.
कॅश कसे ठेवणार आहे? ठीक आहे, चल आता आपण पुढे जाऊया. आणखीन पण दाखवतो तुला काय काय.
हा
आपल्याकडे कसा कांदा बटाटावाला येतो.
हे काय कांदे बटाटे? हा कांदे बटाटे का हे?
हा, तर यांच्याकडे बघ बटाटे हे असे ठेवलेले असतात, डायरेक्ट पॅक केलेले असतात.
हो मस्त आहे रे. घ्यायचे आहे का? हा पॅक केले. घ्यायचे आहे का?
नाही, आपल्याला आज बटाटे नको, आपल्याला फक्त कांदा हवाय.
आहे. हा ठीक आहे चालेल.
हे बघ, दिसलं तुला?
हम्म.
हे सगळे बटाटे, हे लाल कलरचे बटाटे वाटतं.
हा याचे वेफर होत्या लाल कलरचे आहे ना, याचे वेफर होत्या बरोबर.
हो हो.
आणि जे पिवळे आहे ना ते भाजीचे.
हा, मग इथे बघ असे, हे बघ छोटे बटाटे बघ, हे आपले दम आलूसाठी लागतात ते बटाटे.
दमालू दमालू. हा दमालू. या दमालूचीच भाजी चांगली लागते बटाट्याची.
हम्म.
मी घेत असते ना आता. कांदे घ्यायचे ना.
हो, हे बघ अशा पद्धतीने गाजर वगैरे ठेवलेले असतात त्या लोकांनी इकडे.
हम्म.
ते रताळू आहे.
हा
ते रताळू आहे, रताळू.
हा रताळू येते. आता कांदे कुठे आहे? कांदेकडे चाल.
आई हे बघ, इथे असे कांदे भेटतात.
हे काय? हे कांदे आहे?
हा, पण हे सफेद कलरचे कांदे, आपण सफेद कलरचे कांदे नाही खात. हे बघ, इथे लाल कलरचे कांदे.
हे लाल. हा हा.
एक बॅग घ्यायच्या दोन आपल्याला लाल कलरची.
हे किती आहे?
माहित नाही किती किलो आहे.
म्हणजे दोन किलो आहे का मग असं?
हा, दोन एक किलो असेल.
खराब बिराब काय कळावा. ठेवू?
हा घे.
हे पूर्ण कांद्याचे का? हे बी कांदेच. अरे दादा, हे कांदे आहे का सफरचंद आहे? हे बघ, सफरचंदच वाटतंय. कोण बोलून याला कांदा आहे? हे बघ ना, किंवा पेरू मोठे मोठे. बापरे, अजाब आहे. आपल्या इकडे नाही असं काही भेटणार.
तू ओपन पण करू शकते एखादा कांदा पाय पाहिजे तो ओपन करते बॅग, तुला बघायचं असेल तर. हम्म. हम्म, काढ बाहेर कर त्याला आता कांद्याला.
हे बघ ना, व्हाईट कांदे, जसे काही जगा वेगळेच आहे ना. बघितलं का? बापरे, असतो ना.
हा एक कांदा एक एक किलोचा असेल आई.
हे बघ ना, हे तीन कांद्यामध्ये दीड दोन किलो झाले.
किती?
या तीन कांद्यामध्ये दीड ते दोन किलो झाले. हे बघ ना, एवढा कांदा आहे म्हटल्यावर जसं एखादं फळ.
परत घे सुगंध.
सुगंध म्हणजे चांगला आहे एकदम, म्हणून वाईट आहे ना. हा, चांगलं आहे,
बापरे, त्या कांद्याचा आकार तुझ्या ह्याच्यासारखा आहे.
खूप भारी आहे, मला खूप आवडली.
आ?
हे बघ ना, हातात सुद्धा एवढे जड लागतात. कोण बोल हे कांदे? मी तर बोलणार थोडे पांढऱ्या कलरचे सफरचंदच आहेत.
<laughs> काय झालं, का थांबली?
अरे हे काय खारी आहे का बटर आहे बघू ना.
हे
हा, काय बोलताय याला?
<laughs> याला बोलतात क्रोसांट, पण आपल्या मराठीमध्ये लोक याला प्रशांत बोलतात आजकाल.
हा हा, प्रशांत.
प्रशांत, तुझ्या तू पण याला प्रशांतच बोल.
अरे लय भारी आहे हे. प्रशांतच बोलू शकत, मला तर येणारच नाही नाव. म्हणजे ही आपल्या इकडची लांबडी खारी असते असं.
हा, चहा बरोबर खायची.
हा, खूप भारी आहे, पण मस्त आहे. चल, मला खूप आवडली ते.
इथे बघ मटन कसं भेटतं. मटन, हे सगळं मटन आहे.
हा, आणि तिकडे चल पुढे, आता पुढे चल, तिकडे चल.
हा, हे काय तुला बघायचं नाही मटन?
नाही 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 बघायचं, चल.
अच्छा ठीक आहे.
हे कसलं मटण आहे?
हे हे मोठ्याचं मटण आहे, मोठ्याचं.
हा? हा, हे असं असतं का? आणि ते तिकडे?
हात लाव.
नको.
हात लाव ना, काय नाही होत. उचल उचल उचल.
लई जड आहे रे.
अगं उचल.
हे बघ, घन्याव माल ढाकरीचा.
काय?
हा घन्याव माल आहे ढाकरीचा, ढाकरी डोंगराचा.
दाखीचा, अच्छा.
हा, घन्याव माल. आणि हे इकडे कसलं आहे?
ते पण तेच मटण आहे, सगळे वेगवेगळे भाग असतात.
अच्छा.
ते पिक्चर मध्ये कोंबड्यांना असं गोल गोल फिरवतात तंदुरी केल्यासारखं.
नाही नाही, मी नाही पाहिलं अजून.
हे बघ. हे बघ, इकडे बघ.
हा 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 ते तिकडं. हो रे, मी असं बघितलेलं नाही, पण पहिल्यांदाच बघते.
ये पुढे ये, पुढे तुला आणखीन दाखवतो. तू कधी एवढे मोठे कलिंगड बघितले का?
हो बापरे, नाही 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 नाही.
बाजूला घे गाडी.
कशी घेऊ आता? हा ना, नाही नाही.
आणि प्रयत्न कर उचलाय. हा बघ, हा प्रयत्न कर, हा एक कलिंगड उचलायचा.
हा उचलते मी तसा, पण आपल्या इकडे एवढे ले मोठले नाही रे.
हम्म.
अरे खूपच मोठे ना बाबा हे. अरे बापरे, होय भाऊ, ओ बाबो, खूपच मोठे आहे. खूप भारी आहे. खरबुजा असते एवढे, पण कलिंगडे एवढे मोठे नाही. हे दहा दहा पंधरा पंधरा किलोचं एक एक ना.
हे बघ, इथे आहे ना, हे सगळे पिझ्झा ठेवलेले आहे.
हा हा, खूप मोठे मोठे पण.
हा, रेडीमेड फूड.
हा
हे अमेरिकन लोक काय करतात माहितीये का?
हा
इथून पिझ्झा उचलणार, पोरांनी बोललं आई मला भूक लागली, मग हा बनवलेला पिझ्झाच गरम करून त्यांना देणार.
हा हा पिझ्झा मागवायचा.
कधी काय जेवणच नाही बनवायचं.
झालं त्या झालं त्या बाईचं स्वयंपाकाचं कामच नाही आणि पिझ्झाच खायचा.
हा बस, पिझ्झा खा आणि पोटाला इजा करा.
हा, पिझ्झा तर होणारच ना. हे काय आहे? त्याच्यात किती काय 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 कधीच आहे कधीच नाही कुणास ठाऊक.
आई, आपल्या इथे माहितीये का, रस्त्यावर असे कपडे विकायला ठेवतात, रस्ते का माल सस्ते में.
बोला. हो बरोबर. हम्म.
वाटतं ना ते बघून तसंच वाटतं ना.
तसंच वाटतं, पण क्वालिटी लई भारी आहे रे.
अच्छा,
क्वालिटी चांगली आहे. कितीला आहे?
ही ही तेरा डॉलर चौदा डॉलरला आहे.
नाही पण कापड पूर्व
चौदा म्हणजे जवळजवळ दीड दीड पावणे दीड एक हजाराची पॅन्ट आहे ही.
हा, पण कापड आहे ना एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. आपलं एकदम साधा असतं ना, त्याच्यामुळं कापडाला पण महत्व आहे ना.
पण हे सगळे कापड माहिती आहे का, बांगलादेश आणि इंडियातून बनवून येतात.
तिकडून येतात, इकडे विकून पुन्हा लोक नेतात.
हा, पण ते इंडियामध्ये जे बनवतात ना त्यांना अलाउड नाही आहे इंडियामध्ये विकायला ह्या कंपनीच्या नावाने.
अच्छा. हा. हा, म्हणजे ते तिथं बनवायचे आणि इकडं पाठवायचे.
हा.
हा, पण कापड भारी आहे ना.
हा बघ, हा हा एवढा मोठा COSTCO आहे.
हा, खूपच मोठा आहे बाबा, खूपच मोठा.
हा,
आपल्या इकडेचे विवाना मॉल, कोरम मॉल इतके मोठे नाहीये, मीडियम आहे.
पण हे कसं ग, ब- बघितलं तर असं वाटेल ना की जागोजागी नुसते कपडे ठेवलेले विकायला, बाकी काय नाही, काहीच नाहीये, काहीच नाहीये.
हम्म. हा, कपडे, हा. नाही, मग हे कपड्याचंच मार्केट आहे. तिकडं कसं ते याचं मार्केट आहे.
आपण सुंदरता अशी काहीच नाहीये, जस्ट बॉक्स बॉक्स ठेवले, कपडे कपडे ठेवले.
बॉक्स ते खूप आहे ना, म्हणून आपल्याला असं वाटतं ना.
तुला माहितीये का, या मॉलमध्ये यायचे महिन्याला सहा सात छत्तीस आणि बेचाळीस अठ्ठेचाळीस, जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार रुपये घेतात आमच्याकडून या या दुकानात यायचे.
हा हा. मॉलमध्ये यायचे आणि किती वेळेस आलं तर मग ते वस्तूच घ्यायला पाहिजे, आणि नाही आलं तर अठ्ठेचाळीस हजार रुपये भरायचे.
हो,
बरं आहे.
वर्षाचे. हा, कुठे चालली?
हम्म.
आपल्याला तिकडे नाही जायचे, आपल्याला ह्या साईडला जायचंय.
मग या साईडला ठीक आहे, चला.
हा, चेकआउट इकडे.
कपडे खूप भारी आहे पण. चला, चालत राहा. आता कुठच्या?
हा, हे बघ, ही आहे लाईन आहे.
हो ना, खूप मोठी, पण खूप लाईन ना. तिकडे बघ ना, तिकडे काही नाही त्या बाबाच्या इथं.
हम्म?
तिथं बघ, लाईन नाही, दोनच आहे.
मग इकडे ये. नाही नाही नाही, हा ये.
मग
राहून दे, ये इकडे ये मग.
हा ना, दोनच आहे ना, पटकन लाईन येईल ना.
हा ये, बस आता जास्त लांब नको जाऊ.
हा.
आई, आता आपलं सगळं सामान घेऊन झालं ना COSTCO मधलं?
हो, सगळं सामान घेऊन चाललो आता, आपण बाहेर पडतोय.
हा.